नमस्कार दर्शक हो, दैनिक बंधुताच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्वलंत इतिहास आता कोल्हापुरामध्ये आलेला आहे. बऱ्याच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर लंडनच्या व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममधून छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं कोल्हापूरमध्ये आलेली आहेत. येत्या 8 महिने आपल्याला ही वाघनखं पाहता येणार आहेत. तर आपण आहे कोल्हापुरातील Lakshmi Vilas palace, जे छत्रपती शाहू महाराजांचं जन्मस्थळी आहे. shivshastra shourya gatha या नावानं या ठिकाणी एक्झिबिशन सुरू आहे आणि याच ठिकाणी ही वाघनखं आपल्याला पाहायला मिळणार आहेत.
तर लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये आतमध्ये गेल्यावर प्रथमतः छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचं दर्शन घेऊन पुढे एक्झिबिशन हॉलकडे जाण्यासाठी मार्गस्थ व्हावं लागतं. एक्झिबिशन हॉलमध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला पुरातन काळातील भाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील भाले, कट्यारी पाहायला मिळतात. त्यानंतर पुढे पुढे निघाल्यावर आपणाला जे इथल्या शस्त्र प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण आहे ती म्हणजे waghnakh पाहायला मिळतात. लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममधून ही waghnakh इथं आणलेली आहेत. याची एकूण लांबी 8.7 सेंटीमीटर, एकूण खोली 9.5 सेंटीमीटर, एकूण वजन 49 ग्रॅम आहे. तर ही waghnakh ठेवण्यासाठी जी चामड्याची पेटी बनवण्यात आली आहे तिची लांबी 12.8 सेंटीमीटर आहे, रुंदी 9 सेंटीमीटर, पेटीची उंची 3.2 सेंटीमीटर आहे. ही waghnakh 16व्या किंवा 17व्या शतकात दख्खनमध्ये बनवले गेले असण्याची शक्यता इतिहासकारांच्या मते आहे. waghnakh आकाराने अत्यंत लहान असून पोलादाची बनवली आहेत. मध्यभागी लहान आयताकृती भरीव पोलादी पट्टी आहे. पट्टीच्या एका बाजूने समान अंतरावर 4 वक्राकार तीक्ष्ण अनुकुचीदार पोलादी नखे जोड देऊन बनवलेले आहेत. नख्यांच्या आतील बाजूस तीक्ष्ण धार आहे. नख्यांचा साचा बोटांमध्ये घालवण्यासाठी दोन कडांना दोन गोलाकार पोलादी अंगठ्या बसवलेल्या आहेत. शस्त्राचा एकूण आकार वाघाच्या पंजाशी साधर्म्य दाखवणार असल्यामुळे याला waghnakh असं संबोधलं जाते. वाघनखे पाहून पुढे सरकल्यावर डिस्प्लेवर विविध किल्ल्यांची माहिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर अनेक तलवारींचे प्रकार देखील या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत.
सचिन चौगले, वडणगे. महाराष्ट्र शासनानं हे शिवशौर्य गाथाचं जे प्रदर्शन मांडले ते खूप खरोखर प्रेरणादायी आणि उत्साहवर्धक आहे. या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या काळापासूनची जी शस्त्र पाहायला मिळतात त्यामुळे एक वेगळी वेगळी अनुभूती येते, वेगळा अनुभव येतो आणि यातून लोकांना इतिहासाची जाणीवसुद्धा होते किंवा त्या काळात चालण्याचा योग या निमित्तानं घडतो आणि महाराजांच्या कर्तृत्वाचं या ठिकाणी साक्षात्कार होतो म्हणून वावगं ठरणार. त्यामुळे शासनाला धन्यवाद देतो.
माझं नाव शंभूराज गजानन जाधव. मी इथं DY Patil engineering कॉलेजमध्ये सध्या शिकत आहे. तर इथं जवळच आमच्या आता म्हणजे एक उपक्रम राबवला गेला आहे की तिथं महाराजांचं जे वाघनखं वापरलेलं होतं ते आता आणलं गेलं आहे. <clears throat> त्याचप्रकारे इथं भरपूर साऱ्या म्हणजे त्या पिरियडमध्ये जे जे हत्यार त्यांनी वापरले होते, म्हणजे महाराजांनी असू दे, परत जवळपासच्या माणसांनी लढण्यासाठी ते हत्यारंसुद्धा इथं आहेत. आणि एक अवेअरनेस प्रोग्राम रन करण्याचं कामही केलं आहे, ते सुद्धा एक म्हणजे भारी आहे, ॲप्रिशिएट करण्यासारखं आहे पण. आणि एक गोष्ट म्हणजे आवडती की इथं क्विज कॉम्पिटिशनसाठी एक म्हणजे स्क्रीन आहे एक, त्या स्क्रीनवर भरपूर सारे क्वेश्चन्स तुम्हाला देतं, वेगवेगळे सेटचे क्वेश्चन तुम्हाला दिले जातात. ते सुद्धा एक ॲप्रिशिएबल आहे की म्हणजे भरपूर सारं बघून येऊन तुम्हाला काय काय तुम्हाला लक्षात आलं हे सुद्धा इथं म्हणजे ॲनालिसिस करता येते एवढं.
मग आता प्रत्येकाला कसं साताऱ्याला आणले होते लंडनहून, प्रत्येकाला तिथं जाऊन बघणं जमणार नाही आणि त्यांनी खूप उपक्रम राबवला की प्रत्येक 6-6 महिने प्रत्येक जिल्ह्यात ठेवला. तसंच ह्या 6 महिन्यात आता पुढच्या मे 2026पर्यंत हे waghnakh इथं असणार आहेत. तर कोल्हापूरकरांसाठी इथून बघणं सोयीस्कर जास्त होईल.
त्या क्विज होत्या ना, त्यातून म्हणजे क्वेश्चन होते ते मराठीमध्ये पण होते आणि इंग्लिशमध्ये पण होते आणि त्यातून 5-5 क्वेश्चन होते आणि इक्विपमेंटची तिथं हे होती, माहिती होती.
शासनाच्या
हो, अशा प्रकारचे उपक्रम शासनाने राबवले पाहिजेत, जेणेकरून लोकांमध्ये इतिहासाची आवड निर्माण व्हावी, त्यांच्यात जागरूकता निर्माण व्हावी की म्हणजे महाराजांनी त्या काळात कशा पद्धतीने युद्ध केली, कशा पद्धतीने शस्त्रे वापरली, असं लोकांना जागरूकता व्हायला पाहिजे.